आज मी तुम्हाला एक अशी खुश खबर सांगणार आहे जी थेट तुमच्या घराशी आणि तुमच्या बहिणींच्या भविष्यात जुळलेली आहे. सरकारने आणली आहे अशी योजना, ती ऐकून तुम्ही खरंच खुश व्हाल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्ष सुरू राहणार आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच घोषणा केलेली आहे. म्हणजेच महिलांना दर महिन्याला मिळणारे पंधराशे रुपये थांबणार नाही. या योजनेतून खऱ्या पात्र बहिणींना फायदा नक्कीच मिळेल. अपात्र लोकांवर कारवाई करून खरी बहीणच पुढे लाभ घेऊ शकणार आहे. सरकारने आश्वासन दिलेले आहे की ही योजना केवळ पैशाची मदत नाही, तर महिलांच्या सक्षमीकरण, स्वावलंबन आणि सुरक्षिततेचे कवच आहे. म्हणजेच या योजनेतून खऱ्या पात्र लाडक्या बहिणींना पुढील पाच वर्ष आर्थिक आधाराची हमी मिळणार आहे. हीच खरी मोठी खुशखबर आहे. महिलांना पुढील पाच वर्ष लाभ घ्यायचा असेल तर ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करा, तरच तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे, नाहीतर तुमचा लाभ बंद होण्याची दाट शक्यता आहे. योजनेची पडताळणी काटेकोरपणे सुरू आहे. गावातील अंगणवाडी सेविका किंवा जिल्हा अधिकारी या योजनेची पडताळणी करत आहे. महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही केवळ आर्थिक सहाय्याची योजना नसून महिलांसाठी एक प्रयत्न आहे. आता या योजनेतून महिलांना पंधराशे रुपये मिळतात, पण आता ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या हप्त्याची वाट पाहत असताना अनेक बहिणींना आपला हप्ता कधी मिळेल याची उत्सुकता आहे. सध्या सर्व लाभार्थी महिलांचे लक्ष ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या हप्त्यावर केंद्रित आहे. गेल्या महिन्यात जुलै दोन हजार पंचवीसचा हप्ता रक्षाबंधनच्या सणापूर्वी नऊ ऑगस्ट पर्यंत लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेला होता, परंतु ऑगस्ट महिन्याचा हप्ता अद्याप जमा झालेला नाही. ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हप्ता एकतीस ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. काही अंदाजानुसार ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे हप्ते एकत्रितपणे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच पाच ते दहा सप्टेंबर रोजी देण्यात येणार आहे. म्हणजेच या योजनेच्या लाभार्थ्यांना एकाच वेळी तीन हजार रुपये मिळण्याची शक्यता आहे. सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. हप्त्याला उशीर होण्याची अनेक कारणं असू शकतात. यांपैकी पात्र लाभार्थ्यांची छाननी हे एक प्रमुख कारण आहे. आतापर्यंत या योजनेत सुमारे बेचाळीस लाख महिला अपात्र ठरलेल्या आहे. त्यांचे कुटुंबीय वार्षिक उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त आहे किंवा त्या इतर योजनेद्वारे सामान्य लाभ घेत आहे. यामुळे पात्र लाभार्थ्यांची यादी अंतिम करण्यास वेळ लागत आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेले आहे सरकारी कर्मचाऱ्यांना पगार लवकर देण्याचा निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यावर कोणताही परिणाम होणार नाही. सरकार लवकरात लवकर पैसे लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. शासनाच्या लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये काही बदल होण्याचे संकेत असताना आता शासनाकडून या संदर्भात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. महिला व बाल विकास विभागाच्या वतीने राबविल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील रत्नागिरीत पात्र लाभार्थी महिलांचा ग्रुप सरकारी पतसंस्था असावी असा मोठा निर्णय शासनाकडून घेण्यात आलेला आहे. आजच्या घडीला अडीच लाख कोटी लाडक्या बहिणी या योजनेचा लाभ घेत आहे, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे. अमेरिका, चीन, जपान, कोरिया देशांनी विकास केला. त्यात पन्नास टक्के महिला समाज असून अर्थव्यवस्थेचे दुसरे चाक महिला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दहा वर्ष मुलींच्या सक्षमीकरणासाठी उपाययोजना सुरू केल्या. यात बेटी बचाओ बेटी पढाओ यापासून झालेली सुरुवात ती लखपती दीदीपर्यंत घेऊन पोहोचलेली आहे. आता सध्या महाराष्ट्रात पंचवीस लाख महिला लखपती दीदी तयार केलेल्या असून ही संख्या एक कोटीवर नेणार आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. लाडक्या बहिणींना ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता एकत्रित तीन हजार रुपये मिळणार आहे. या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी महिलांनी ई केवायसी प्रक्रिया करणे गरजेचे आहे. या योजनेत पात्र महिलांना लाभ नक्कीच मिळणार. अशाच प्रकारे योजनाविषयी अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.